मित्रांनो नमस्कार, apla parivar krushi parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक काल व्हिडिओ बनवला की हरभरा पिकाच्या घाट्या अवस्थेत जर तुम्ही साधारण एकरी पाणी देण्या अगोदर वीस ते पंचवीस किलो युरिया फेकला आणि त्यानंतर साधारण एक ते दीड तासाचं पाणी दिलं तर नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ होते. परंतु मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांचा हरभरा दाटलेला असतो किंवा बऱ्याच शेतकरी बांधवांनी लागवड ही कमी अंतरावर केलेली असते, तर अशा परिस्थितीमध्ये युरिया फेकणं शक्य होत नाही. मग मित्रांनो, त्यासाठी पर्याय आहे का? तर मित्रांनो, त्यासाठी पर्याय आहे. मित्रांनो, आपण जर हरभरा पिकाच्या घाट्या अवस्थेत जे युरिया आहे दोन टक्के युरियाची फवारणी केली तर जबरदस्त असा फायदा आपल्याला दिसून येणार आहे. साधारण लागवडीपासून पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान म्हणजे तुमच्या हरभरा पिकामध्ये पंच्याहत्तर ऐंशी टक्के घाटे लागल्यानंतर जे दोन टक्के युरिया आहे तो तुम्हाला फवारायचा आहे. आता बऱ्याच शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या की दोन टक्के युरिया म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, एका टाकीमध्ये आपल्याला शंभर लिटर पाणी घ्यायचं आहे आणि शंभर लिटर पाण्यामध्ये दोन किलो युरिया टाकायचा आहे. दोन किलो युरिया टाकल्यानंतर हे जे द्रावण तयार झालं हे झालं दोन टक्के युरिया आणि त्यानंतर तुम्हाला हरभरा पिकावर घाटे अवस्थेत फवारायचं आहे. मित्रांनो, दोन टक्के जे युरिया आहे हे फवारल्यामुळे तुमच्या हरभरा पिकाच्या घाटे अवस्थेत पिवळापणा येणार नाही आणि तुमच्या हरभरा पिकामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली घडेल. तुमच्या हरभरा पिकामध्ये जे अन्नद्रव्य निर्माण करण्याची शक्ती आहे ती वाढेल आणि त्याचबरोबर हरभरा हिरवा असल्यामुळे हरभरा पिकाच्या मुळावर ज्या गाठी आहेत त्या सुद्धा निरोगी राहील. मित्रांनो, हरभरा पिकाच्या मुळावर ज्या गाठी आहेत, जीवाणूंच्या गाठी, त्यांनी जर कार्य चांगलं केलं तर नक्कीच तुमच्या हरभरा पिकातील घाटे अवस्थेत घाटे पोसण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला युरिया फेकणं शक्य नसेल तर तुम्ही सर्वप्रथम पाणी देऊन घ्या. पाणी हे साधारण तुम्हाला दीड तासाचं द्यायचं आहे आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी तुम्हाला जे दोन टक्के युरिया आहे ती फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, शंभर टक्के फक्त दोन किलो युरियामुळे तुमच्या हरभरा उत्पादनात चांगली वाढ होऊ शकते. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही अर्ध्या क्षेत्रावर तुम्ही वापरून बघू शकता आणि अर्ध्या क्षेत्रावर तुम्ही वापरू नका, तुम्हाला लगेच अनुभव येईल. तर मित्रांनो, धन्यवाद.